भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आहे आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळे गावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला आहे की स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. मला त्यांना सांगायचं आहे, भारत देश 1947 साली स्वतंत्र झाला. त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं, ते स्वतंत्र झालं, स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणंसुद्धा तेवढंच अपेक्षित होतं. 2019मध्ये गव्हर्नमेंटकडे ॲप्लिकेशन दिली गेली आणि 2023च्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्यांना वाटप हे झालेलं आहे, पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे. पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे वन विभाग आहे, वन विभागाचा जो शेरा आहे तो जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत तुम्ही वाटप करू नका. करताना दोन्ही एकत्र झाले पाहिजेत. कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागल्यावरती तो निघाल्यावरच तुम्ही वाटप पत्र करा. ना 2023 हा निर्णय हा त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं, स्वतंत्र झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे, ते सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मीटिंग झाली 2022ला रोजी बैठक झाली, त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केलं आहे. गावाच्या सरपंच तर कमिटीत आहेत, सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत. त्याच्यामुळे हे मी केलं की 365 दिवसात हे झालेलं नाही किंवा 6 महिन्यात असं होत नाही. त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असा आविर्भाव ते आणतायत. पण या जनतेला माहिती आहे केसरकर यासाठी 10 वर्ष लढा देत आहेत. जर आत्तासुद्धा आम्ही आंबोली आणि चौकूळच्या कबलू बागाच्या जमिनी आहेत त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो, पण तसं तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे. आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं, ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे?
तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे. याची जी खरी जर मेहनत असेल, मी कोणी याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाही आहे कोणी, सर्वांनी खारुताईची मदत केली असेल, पण ज्या माणसाने हा लढा उभारला, ज्या माणसाने हा लढा तडीस नेला, त्या माणसाचं नाव न घेणं हे योग्य नाही. आता हे चौकूळचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे. उद्या त्यांना जर वाटलं कबलू बागायतदार जमिनी आम्हाला वाटून द्या, उद्या वाटून देऊ शकतो. पण वन खात्याच्या जे जे जमिनी आहेत, जे लागले फॉरेस्ट, त्याचं काय? आणि त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन. शासन निर्णय हा सगळ्यांनी हा 2023 मध्येच झालेला आहे आणि हे 2025 आहे. 2-3 वर्षांनी येऊन मी केलं, मी केलं, काय केलं, केलं काय? त्याच्यामुळे संदीप गावडेसारख्या एका सुज्ञ माणसाने असं बोलू नये. मला वाटलं नव्हतं की संदीप गावडेसारखे एक हुशार व्यक्तिमत्व मी केलं, मी केलं, माझ्या नेत्यांनी केलं असं करेल. आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्यांनी काहीच नाही केलं, पण ज्या माणसाने या विधानसभेचे गेली 15, 16, 15.5 वर्ष या आमदार म्हणून काम करतात, त्यांच्याशिवाय झालं काय? त्यांनी काहीच नाही केलं. या ज्या मीटिंग झाल्या त्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, अन्य कोणाबरोबर, वन खात्याबरोबर, सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या. या तिन्ही गावाचे जे जमिनी संदर्भातले ते अध्यक्ष पद आहे ते CMने नेमलेलं आहे, हा GR आहे आणि तेव्हाच झालं आहे. पण लोकांनी नको म्हटले चौकूळच्या आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून. त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये. मी आज थोडक्यात बोलतोय. खाजगी होणे असं त्याच्यात हे खाजगी होणे म्हणजे एकदम देऊन आम्ही एकदम त्याच्यात आहे. ते सुद्धा आता सरकार दप्तर येणाऱ्या 1-2 महिन्यात तो सुद्धा केसरकर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल. मी तुम्हाला एवढंच सांगायसाठी हे सांगलो, हे जे कोणी जर काम केलं असेल गेळेचं, चौकूळचं आणि आंबोलीचं, ह्याच्यातला 100% काम हे सन्माननीय केसरकर साहेबांनी केलेलं, अन्य कोणाचा काही संबंध नाही आहे.
लक्षात घ्या, परत परत सांगतोय, त्याचे अध्यक्षच CMने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना. फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबलू बागायतदाराचे समान वाटप शिल्लक आहे. आता गेया सुद्धा जे खाजगी वन आहेत ते वाटायचं आहेच, ते उद्या घेणार नाहीत, ते सुद्धा समान वाटप आहेत. कबलू बागायतदार आणायची लिस्ट आणि दाखवायची, अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे, कोणी केलंय, 2019 पासून कोण बोलतोय, 6 महिन्यात झालं का? त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय, जास्त काय बोलत नाही. तुम्हाला GRची कॉपी सगळ्यांनाच मी देईन. आणि आता लवकरच शासन आदेश निघेल की जी खाजगी वने संदर्भात जी आहेत तो सुद्धा निघेल, ते पण काम झालेलं आहे, ते सुद्धा केसरकर साहेब करतील, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.